ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा 14 वर्षीय जलतरणपटू आयुष प्रवीण तावडे याने मुर्शिदाबाद कलकत्ता येथील भागीरथी नदीमध्ये 78वे जगातील सर्वात लांब पल्ल्याची 81 किलोमीटर लांबीचे अंतर 12 तास 20 मिनिटांमध्ये पार करून पाचवा क्रमांक पटकावला आहे. 81 किलोमीटरचे अंतर पोहून जाणारा आयुष तावडे हा स्पर्धेतील सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. आयुष तावडे हा ठाण्यातील पाचपाखाडी येथील सरस्वती सेकंडरी स्कूल येथे इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. तसेच तो ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे नियमित जलतरणाचा सराव कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे. ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी प्रवीण तावडे यांचा तो सुपुत्र आहे. नुकत्याच बँकॉक येथे झालेल्या आशियाई निमंत्रित जलतरण स्पर्धेत स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशन 5 वर्षीय रेयांश खामकर यांनी 2 रौप्य व 2 कांस्य पदक प्राप्त केले आहेत. तर खनक दिनेश करडे याने 1 रौप्य आणि 2 कांस्य पदक पटकावले आहेत. या दोन्ही जलतरणपटूंचे देखील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या या सर्व जलतरणपटूंचे ठाणे जलतरण हौशी जलतरण संघटनेचे आमदार निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेचे अध्यक्ष आनंद माने, उपाध्यक्ष राजेश मोरे, सचिव राजेंद्र पालकर, ठाणे महानगरपालिकेच्या क्रीडा अधिकारी तथा उपायुक्त मीनल पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक रीमा देवरुखकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.